पाण्याचे वर्गीकरण आणि पाणी शुद्ध करणे, Water identification and maintenance. पाणी हा पारदर्शक पदार्थ आहे. पाण्याला ना गंध असतो ना रंग ना विशिष्ट अशी चव असते. सीमाच्या घरी तीन प्रकारचं पाणी येतं, विहिरीचं, बोरवेलचं आणि नळाचं. तिन्ही प्रकारच्या पाण्याची चव थोडी वेगवेगळी आहे. हे कशामुळे झालं असेल? या प्रश्नाचं उत्तर शोधताना सीमा विचारात पडली आणि तेवढ्यात हँडी स्किल ब्रिगेड तिच्या मदतीला आले. त्यांनी आधी सीमाला पाण्याचे स्रोत, उपयोग आणि वैशिष्ट्यांनुसार पाण्याचं वर्गीकरण याविषयी सांगितलं. पाण्यात बहुतेक वेळा रसायनं आणि खनिजं मिसळलेली असतात. पाण्यात असलेल्या खनिजांनुसार त्याचं हार्ड वॉटर म्हणजेच दुष्फेन पाणी आणि सॉफ्ट वॉटर म्हणजे सुफेन पाणी असं वर्गीकरण केलं जातं. पाण्याचे वर्गीकरण. दुष्फेन किंवा कठीण पाणी, हार्ड वॉटर. तळी, तलाव, नदी, कालवा आणि विहीर इत्यादी स्रोतांमधील पाण्यात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारख्या क्षारांचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे त्याला दुष्फेन पाणी म्हणतात. खरं तर पाण्यामध्ये योग्य प्रमाणात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असेल तर ते उपयुक्त असतं. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHOनुसार पाण्यातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या क्षारांचं प्रमाण 60 मिलीग्राम प्रति लिटरपेक्षा जास्त असेल तर ते दुष्फेन पाणी असतं. सुफेन किंवा मृदू पाणी, सॉफ्ट वॉटर. दुष्फेन पाण्याच्या तुलनेत या पाण्यातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियमचं प्रमाण कमी असतं. म्हणूनच वापरासाठी सुफेन किंवा मृदू पाणी हे दुष्फेन पाण्यापेक्षा अधिक सोयीचं असतं. जागतिक आरोग्य संघटनेनुसार जर पाण्यातील कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या क्षारांचं प्रमाण 60 मिलीग्राम प्रति लिटरपेक्षा कमी असेल तर ते पाणी सुफेन असतं. याचे मुख्य स्रोत म्हणजे पावसाचं पाणी, बर्फ किंवा हिम वितळून तयार झालेलं पाणी. सीमानं विचारलं की तिच्या घरी येणाऱ्या तीन प्रकारच्या पाण्यांमधील दुष्फेन आणि सुफेन पाणी कसं ओळखायचं, त्यासाठी काय करावं लागेल?
हँडी स्किल ब्रिगेडच्या मुलींनी तिला साबणाच्या मदतीनं परीक्षण कसं करायचं हे सांगितलं. ज्या पाण्याची तपासणी करायची असेल ते एका छोट्या भांड्यात घ्या. त्यामध्ये डिटर्जंट किंवा लिक्विड साबण मिसळून ते मिश्रण हलवा. दुष्फेन पाणी असेल तर साबणाचा फेस कमी होईल, कारण दुष्फेन पाण्यात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सारख्या खनिजांचं प्रमाण जास्त असतं. ते साबणाच्या संपर्कात आल्यावर त्यांचे पाण्यात न विरघळणारे क्षार तयार होतात. सुफेन पाण्यात मात्र या खनिजांचं प्रमाण कमी असतं आणि त्यामुळे पटकन फेस तयार होतो. अशा प्रकारे फक्त फेस किती झाला आहे हे पाहून दुष्फेन आणि सुफेन पाणी कोणतं हे समजू शकतं. हे तर ठीकच आहे, पण आजकालच्या पाण्यात कितीतरी अशुद्ध घटक मिसळलेले असतात. हे पाणी शुद्ध कसं करायचं? सीमानं विचारलं. मग ब्रिगेडच्या मुलींनी तिला पाणी शुद्ध करण्याचे काही उपाय सांगितले. सेडिमेंटेशन. पिण्याचं पाणी भांड्यात भरून थोडा वेळ स्थिर ठेवा. त्यामुळे पाण्यातील गाळ खाली बसतो. या प्रक्रियेला सेडिमेंटेशन म्हणतात. त्याचप्रमाणे मलमल किंवा सुती कापडाच्या मदतीने पाणी गाळून घ्या. हे केल्याने पाण्यातील रेती, खडे किंवा मातीचे कण असे अशुद्ध पदार्थ वेगळे करता येतात. उकळणं. पाणी शुद्ध करण्याची ही सोपी पद्धत कितीतरी वर्षांपासून प्रचलित आहे. पाणी उकळत असताना उच्च तापमानामुळे त्यातील रोगकारक सूक्ष्मजीव नष्ट होतात. 5 ते 10 मिनिटं पाणी मंद गॅसवर उकळल्यावर त्यातील दूषित रसायनंसुद्धा बऱ्याच अंशी निघून जातात. सूर्यप्रकाश. पाणी शुद्ध करण्याचा नैसर्गिक उपाय म्हणजे सूर्यप्रकाशाचा वापर. हे सगळ्यात शक्तिशाली असे जंतुनाशक आहे. एका स्वच्छ भांड्यात पाणी घ्या आणि कमीत कमी 6 तास ते भांडे उन्हात ठेवून द्या. सूर्याच्या विकिरणामुळे पाण्यातील बहुतांश रोगकारक सूक्ष्मजीव नष्ट होतात. अशुद्ध पाण्यामुळे अनेक आजार पसरतात, म्हणूनच ते नेहमी पिण्यायोग्य किंवा शुद्ध करून घेतलं पाहिजे. सीमाने हँडी स्किल ब्रिगेडच्या मुलींसोबत हे सर्व शिकून घेतलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या दैनंदिन जीवनात याचा अवलंब सुरू करा.